नमस्कार मित्रांनो, TalkToHer Marathi चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपल्या सगळ्यांच्या मनात कधी ना कधी हा प्रश्न येतोच की समोरची व्यक्ती, विशेषतः ती आपल्याला खरोखर लाईक करते का? मैत्री पलीकडे तिच्या मनात काहीतरी वेगळं आहे का? आणि हे सगळं आपण तिच्या चॅटमधून कसं ओळखायचं? खूप वेळा आपण शब्दांवर अंदाज लावतो, पण कधी कधी तिचे शब्द आणि तिचं चॅटिंगमधलं वागणं खूप वेगळं असतं, बरोबर ना? आजकाल चॅटिंग हा आपल्या संवादाचा अविभाज्य भाग झाला आहे आणि म्हणूनच या चॅटिंगमधून मुलींच्या मनात नेमकं काय चाललंय हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. अनेकदा तिच्या मेसेजमधील छोटे छोटे संकेत आपल्याला तिच्या खऱ्या भावना ओळखायला मदत करतात. पण हे संकेत नेमके कोणते असतात, ते कसे ओळखायचे, याच गोष्टींमुळे खूप गोंधळ निर्माण होतो आणि कधी कधी गैरसमजही होतात. तर मित्रांनो, आजच्या या खास व्हिडिओमध्ये आपण याच गोंधळावर पडदा टाकणार आहोत. आपण पाहणार आहोत की सात असे संकेत जे तुम्हाला तिच्या चॅटमध्ये सापडतील आणि ते तुम्हाला सांगतील की ती तुम्हाला लाईक करते की नाही. हे संकेत तुम्हाला तिच्या भावना समजून घ्यायला नक्कीच मदत करतील आणि तुम्हाला तिच्याशी संवाद साधताना अधिक आत्मविश्वास देतील. तुम्ही जर रिलेशनशिप, कम्युनिकेशन आणि मुलींच्या मानसशास्त्राबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी उत्सुक असाल तर लगेच आपला TalkToHer Marathi या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपले नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. चला तर मग सुरू करूया आणि पाहूया हे सात संकेत कोणते आहेत. संकेत एक, त्वरित आणि सविस्तर बोलणे. चॅटमध्ये ती तुम्हाला लाईक करते की नाही हे ओळखण्याचा पहिला आणि महत्त्वाचा संकेत म्हणजे तिचे बोलणे किती जलद आणि किती सविस्तर येते. जर ती तुम्हाला पसंत करत असेल तर ती तुमच्या मेसेजला शक्य तितक्या लवकर उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. तिला तुमच्याशी बोलण्यात उत्सुकता असल्याने ती तुम्हाला ताटकळत ठेवणार नाही. नुसतं हो किंवा नाही असं उत्तर देण्याऐवजी तिच्या उत्तरांमध्ये तुम्हाला अधिक माहिती मिळेल. ती स्वतःहून काहीतरी नवीन सांगेल किंवा प्रश्न विचारेल. उदाहरणार्थ, समजा तुम्ही तिला विचारलं, आज काय करतेस? जर ती फक्त काही नाही असं म्हणाली तर कदाचित तिला जास्त बोलण्यात रस नसेल. पण जर तिचं उत्तर असं असेल, आज ऑफिसमध्ये खूप काम होतं, पण आता घरी आलीये आणि थोडं रिलॅक्स करत होते, तू काय केलंस आज? तर याचा अर्थ तिला तुमच्याशी संवाद साधायचा आहे आणि तुमच्याबद्दल जाणून घ्यायचं आहे. मानसशास्त्रानुसार जेव्हा आपल्याला एखाद्या व्यक्तीमध्ये रस असतो तेव्हा आपण त्याच्याशी जास्तीत जास्त वेळ संवाद साधण्याचा प्रयत्न करतो. जलद प्रतिसाद हे दर्शवतात की ती तुमच्या मेसेजची वाट पाहत होती किंवा तिला तुमच्याशी बोलणं महत्त्वाचं वाटतं. सविस्तर उत्तर हे सूचित करतात की तिला संवाद पुढे न्यायचा आहे आणि नुसती औपचारिकता म्हणून ती तुमच्याशी बोलत नाहीये. संकेत दोन, स्वतःहून मेसेज करणे किंवा विषय सुरू करणे. ती स्वतःहून तुम्हाला मेसेज करते का किंवा संभाषणासाठी नवीन विषय सुरू करते का?
नात्यात फक्त तुम्हीच नेहमी पुढाकार घेत असाल तर विचार करण्यासारखी गोष्ट आहे. पण जर ती तुम्हाला लाईक करत असेल तर ती तुमच्याशी कनेक्टेड राहण्यासाठी स्वतःहून मेसेज करेल. कधीतरी हाय, काय चाललंय किंवा तिला आठवलेली कोणती तरी गोष्ट ती तुम्हाला सांगेल. उदाहरण, आजचा दिवस कसा होता असं तिने तुम्हाला स्वतःहून विचारणं किंवा मला आज हे गाणं ऐकलं, खूप छान आहे, तो ऐकलं आहेस का असं म्हणून नवीन विषय सुरू करणं किंवा माझ्यासोबत असं काहीतरी घडलं आज, तुला सांगायचं आहे असं बोलणं. जेव्हा एखाद्याला तुमच्यामध्ये रस असतो तेव्हा तो तुमच्यासोबत वेळ घालवण्याचा, मग तो चॅटद्वारे का असेना, प्रयत्न करतो. ती स्वतःहून मेसेज करते याचा अर्थ ती तुमच्याबद्दल विचार करत आहे आणि तुमच्याशी बोलण्याची तिला इच्छा आहे. तिला तुमच्या जीवनात रस आहे आणि तुमच्याशी संवाद साधून नातं अधिक घट्ट करायचं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडत असेल तर लगेच या व्हिडिओला एक लाईक नक्की द्या. संकेत नंबर तीन, तुमच्याबद्दल वैयक्तिक प्रश्न विचारणे. ती तुमच्याबद्दल वैयक्तिक प्रश्न विचारते का? जेव्हा एखादी व्यक्ती तुम्हाला लाईक करते तेव्हा त्यांना तुमच्याबद्दल अधिक जाणून घ्यायचं असतं. तुमच्या आवडीनिवडी, तुमचे छंद, तुमचे विचार, तुमचे स्वप्न किंवा तुमच्या भावनांबद्दल ती तुम्हाला प्रश्न विचारू शकते. हे प्रश्न तुम्हाला एक व्यक्ती म्हणून समजून घेण्याचा तिचा प्रयत्न असतो. उदाहरण, तुला काय करायला आवडतं जेव्हा तू रिलॅक्स असतोस? तुझं बालपण कसं होतं? तुझं करिअरबाबत काय स्वप्न आहे? या विषयांवर तुझं काय मत आहे? असे प्रश्न. ती कदाचित तुमच्या कुटुंबाबद्दल किंवा मित्रांबद्दल चौकशी करेल, पण ते वैयक्तिक आणि प्रामाणिक कुतूहलाने असेल. मानसशास्त्रानुसार वैयक्तिक प्रश्न विचारणे हे सहानुभूती आणि कनेक्शनची भावना दर्शवते. तिला तुमच्या जीवनाचा भाग व्हायचा आहे आणि तुम्हाला एक व्यक्ती म्हणून समजून घ्यायचं आहे. संकेत नंबर चार, विनोदाला चांगला प्रतिसाद देणे आणि स्वतःहून विनोद करणे. ती तुमच्या विनोदाला चांगला प्रतिसाद देते आणि स्वतःहून विनोद करते का? विनोद बुद्धी हे कोणत्याही नात्यातील एक महत्त्वाचं रसायन आहे. जर ती तुम्हाला लाईक करत असेल तर ती तुमच्या विनोदावर हसेल. एवढंच नाही तर ती स्वतःहून तुम्हाला हसवण्याचा प्रयत्न करेल किंवा स्वतःचे विनोद शेअर करेल. उदाहरणार्थ, तुम्ही एखादा साधा विनोद किंवा मेम पाठवल्यावर ती मोठ्याने हसल्याचा इमोजी पाठवते किंवा तिला एखादा मजेदार किस्सा आठवला की ती तुम्हाला सांगते, अरे एक आज असं काहीतरी घडलं. मानसशास्त्रानुसार विनोदामुळे लोकांमध्ये जवळीक वाढते आणि सकारात्मक भावना निर्माण होतात. तिला तुमच्यासोबत सहज आणि आरामदायी वाटत असेल तर ती मोकळेपणाने हसेल आणि विनोद शेअर करेल. जेव्हा ती तुम्हाला हसवण्याचा प्रयत्न करते तेव्हा याचा अर्थ असा की तिला तुमच्यासोबत चांगला वेळ घालवायचा आहे आणि तुमच्या चेहऱ्यावर हसू बघायचं आहे. संकेत पाच, इमोजी आणि जी आय एफचा जास्त वापर. ती तुमच्या मेसेजमध्ये भरपूर इमोजी, विशेषतः स्माइली, हार्ट, डोळे मिचकवणारे आणि मजेदार जी I F वापरते. उदाहरणार्थ, आज खूप मजा आली.
तू खूप विनोदी आहेस. मानसशास्त्रानुसार तिला तुमच्या सोबतची चॅट अधिक जिवंत आणि भावनिक बनवायची आहे, तसेच तिच्या भावना व्यक्त करायच्या आहेत. संकेत नंबर सहा, तुमच्या सोशल मीडिया पोस्ट किंवा स्टेटसवर प्रतिक्रिया देणे. ती तुमच्या सोशल मीडिया जसे की इंस्टाग्राम स्टोरीज, व्हॉट्सअप स्टेटस पोस्टवर लगेच लाईक, कमेंट किंवा मेसेज करून प्रतिक्रिया देते. उदाहरणार्थ, तुमच्या प्रवासाच्या फोटोवर वाव, खूप सुंदर जागा आहे असं म्हणणं. मानसशास्त्रानुसार तिला तुमच्या जीवनात आणि तुम्ही काय करत आहात यात रस आहे. संकेत नंबर सात, भेटण्याची किंवा बोलण्याची अप्रत्यक्ष इच्छा व्यक्त करणे. चॅटमध्ये ती तुम्हाला भेटण्याची किंवा फोनवर बोलण्याची अप्रत्यक्ष इच्छा व्यक्त करते. उदाहरणार्थ, कधीतरी भेटून याबद्दल बोलूया किंवा तुझा आवाज ऐकायला आवडेल असं म्हणणं. मानसशास्त्रानुसार तिला तुमच्याशी प्रत्यक्ष संवाद साधायचा आहे आणि नातं पुढच्या स्तरावर घेऊन जायचं आहे. तर मित्रांनो, हे होते ते सात सिक्रेट संकेत जे तुम्हाला तिच्या चॅटमधील भावना ओळखायला मदत करतील. मला खात्री आहे की हे संकेत तुम्हाला आता चॅटिंग करताना अधिक आत्मविश्वास देतील आणि तिच्या मेसेज मागे काय अर्थ दडलेला आहे हे समजून घेण्यासाठी एक नवीन दृष्टिकोन देतील. लक्षात ठेवा, प्रत्येक व्यक्ती वेगळी असते आणि तिचे संकेत फक्त एक मार्गदर्शन आहेत, त्यामुळे त्यांना सरसकट लागू करू नका. सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणत्याही नात्यात संवाद आणि आदर हे खूप महत्त्वाचे आहे. जर तुम्हाला खरंच तिच्या भावना जाणून घ्यायच्या असतील तर योग्य वेळ पाहून मोकळेपणाने तिच्याशी संवाद साधा, तिच्या भावनांचा आदर करा आणि तिच्या प्रतिक्रियेला सकारात्मक प्रतिसाद द्या. गैरसमजातून दुरावा निर्माण होऊ नये म्हणून संवाद हाच सर्वोत्तम मार्ग आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं, जर तुम्ही अजूनही आपला talk to her Marathi channel subscribe केला नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.